स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो Amravati मध्ये. Tapovan परिसरमध्ये थ्री बी एच के घर आहे जे विकासाठी आपल्याकडे आलेलं आहे. तर चला गाईज, आपण घर बघू आतमधून कसं आहे. ते थ्री बी एच के आहे, इंडिव्हिज्युअल घर आहे. याच्यातले काही घरं गेलेले आहे, बस आता सध्या एक घर आहे जे आपल्याकडे आलेलं आहे विक्रीस. तर याची किंमत वगैरे मी सगळ्यात शेवटी सांगणार आहे. पहिले आपण घर बघून घेऊ कसं आहे आतमध्ये. आणि ह्या घरासमोरचा हा रोड आहे, बघू शकता. हा रोड आहे समोरचा, तुम्ही लोकेशन बघू शकता. हे Tapovan परिसरमध्ये आहे. तर एवढंच दाखवतो. चला आपण आतमध्ये जाऊ. तर गाईज, आपण आतमध्ये आल्यानंतर इथे मस्त मजबूत असं लोखंडीचं गेट तयार करण्यात आलेलं आहे. आणि इथेच खाली इथे बोर आहे गाईज, ही बोर आहे. आणि इथेच कार पार्किंगसाठी ही जागा आहे. तुम्हाला जरासं इकडून दाखवतो मी. हे कार पार्किंगसाठी मोठी व्यवस्थित जागा करण्यात आलेली आहे. आणि मोठी अशी खिडकी आहे समोर. आणि वरती सज्जाला अशी पी you see केलेली आहे मस्त. याच्यात लाईट वगैरे लागणार तेव्हा मस्त. आता सध्या काम थोडंसं बाकी राहिलेलं आहे. आणि इथेच आता हा घराचा दरवाजा आहे गाईस, हा बघू शकता दरवाजा आहे मजबूत असा हा दरवाजा तयार करण्यात आलेला आहे मजबूत. आणि स्टाईल बघू शकता, व्हाईट कलरची स्टाईल आहे मस्त पद्धतशीर अशी ही स्टाईल आहे. ही रूम आहे, ही रूम म्हणजे ही हॉल आहे, हा हॉल आहे गाईस. आणि ह्या हॉलला बघा, इथे पण मोठी अशी व्हेंटिलेशनसाठी खिडकी दिलेली आहे इथे. आणि एक खिडकी इथे पण आहे व्हेंटिलेशनसाठी. आणि वरती मस्त पी यू पी तयार करण्यात आलेली आहे, बघू शकता. पी यू पी वगैरे सध्या आता अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये, म्हणजे काम भरपूर झालेलं आहे, नाईंटी पर्सेंट काम झालेलं आहे घराचं. आणि चला, हे असं घर आहे. आता आपण जो किचनकडे, तुम्हाला किचन दाखवतो. मोठासा दरवाजा आहे किचनमध्ये जायला, बघू शकता. इथे भरपूर असं स्पेस आहे किचनसाठी, बघू शकता. हे किचन आहे. आणि किचनच्या वरती बघा गाईस, मस्त स्टाईल वगैरे, याची डिझाईन चांगली जबरदस्त आहे. ते सध्या थांब बघू शकता, आता जरासा उजेड दिसत आहे. तर बघू शकता मस्त किचनमध्ये पण अशी मोठी खिडकी देण्यात आलेली आहे आणि वरचा सज्जा आहे गाईस. आणि इथे बेसिंग आहे भांडे वगैरे धुण्यासाठी. आणि याचा गोटा बघा, जबरदस्त गोटा लावण्यात आलेला आहे. आणि मॉड्युलर किचन आहे गाईस, बघू शकता. जबरदस्त असं मॉड्युलर किचन तयार करण्यात आलेलं आहे. हे असं आहे, हे किचन आहे गाईस, बघू शकता. असं पद्धतशीर असं किचन दिसून राहिलेलं आहे. आणि आपण किचनमधून येताना इकडेच बेडरूम आहे गाईस, बघू शकता. हे बेडरूम आहे, हा बेडरूमचा दरवाजा मजबूत. आणि हे स्टाईल बघा, हे असं आहे, ही बेडरूम आहे गाईस असं.
हे खालचं बेडरूम आहे आणि या बेडरूमला अटॅच संडास बाथरूम आहे गाईस, बघू शकता. हे अटॅच संडास बाथरूम आहे, कमोड आहे, इथे शावर वगैरे सगळं लागणार आहे, सध्या तयार व्हायचं आहे इथे. आता इथून येताना आपल्या घरात कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांच्यासाठी सेपरेट संडास बाथरूम तयार करण्यात केली आहे. व्हेंटिलेशनसाठी असा एरिया तयार करण्यात बघू शकता. हे इथे तर पाहुण्यासाठी असं हे संडास बाथरूम आहे. सध्या काम व्हायचं आहे कंप्लीट, म्हणून हे असं दिसत आहे. आणि इकडून आल्यानंतर हे बघू शकता गाईस, हे आपल्याला बोर्ड आहे, जे पाहुणे वगैरे येईल ते इकडून येऊ शकतात आणि इकडून किचनमधून पण येऊ शकतात. हे सेपरेट संडास बाथरूम दिलेली आहे हे असं. तर चला गाईज, आता आपण वरच्या रूममध्ये जाऊ, कसं आहे तर ते बघू आपण, चला. तर गाईज आता तर गाईज आता आपल्याला वरती जायसाठी अशा बाहेरूनच पायऱ्या दिलेल्या आहे घराच्या बाहेरून, जिथे कार पार्किंग राहणार आहे. इथे कार पार्क पार्किंग राहिल्यानंतर इथेच आपल्याला पायऱ्या वरतून जाता येते अशा. हे हे स्टीलच्या अशा ग्रिल आहे मजबूत अशा, आणि स्टाईल वगैरे बघा, स्टाईलची डिझाईन वगैरे जबरदस्त असे तयार करण्यात आलेली आहे, बघू शकता हे असं. चला गाईस वरती जाऊ आपण. ते वरती आल्यानंतर इथे काच असा समोर गॅलरीत ही गॅलरी आहे गाईस, ते समोर असा मजबूत असा काच लावण्यात आलेला आहे, बघू शकता हा काच आहे. आणि इथेच वरती सिलिंगला मस्त पी you see करण्यात आलेली आहे, ही पी you see आहे गाईस. आणि बघू शकता, आणि हे बघा इथे असा मजबूत दरवाजा तयार करण्यात आलेला आहे. इथे सगळ्यात पहिले वरती आल्यानंतर हा हॉल आहे गाईस, मोठा जात असा हॉल आहे, हा हॉल आहे, असा हा हॉल आहे. याला मस्त पी ओ पी करण्यात आली आहे. पी ओ पीची डिझाईन पण एक नंबर आहे गाईस, जबरदस्त. याच्यात जेव्हा लाईटिंग लागेल तेव्हा एक नंबर दिसणार आहे. आणि याला पण व्हेंटिलेशनसाठी असे दोन दोन खिडक्या तयार करण्यात आलेल्या आहे. हे बघा दोन खिडक्या अशा पद्धतशीर. आणि स्टाईल बघा खालची स्टाईल पण अशी मॅच होईल अशी स्टाईल आहे व्हाईट कलरची. आता चला आता आपण बेडरूममध्ये जाऊ. आता हे बेडरूम आहे गाईस, हे बेडरूम आहे मस्त. हे बघा बेडरूम जबरदस्त असं मोठं जात हे वरचं बेडरूम आहे. आणि भविष्यात आपल्याला जर कोणाला भाड्याने पण हे घर द्यायचं राहिलं तर वरच्या दोन रूम आपण भाड्याने देऊ शकतो, त्याचे पाच ते आठ हजार रुपये कसे भाड्याने येऊन जाईल. तर आणि इथे बघा यांना स्पेशल ह्या वरच्या बेडरूमसाठी आणि हॉलसाठी इथे हे दिलेलं आहे, संडास बाथरूम दिलेलं आहे बाहेर, बघू शकता. आणि आता आपण वरती जाऊ. हे बघा स्पेस आहे मस्त, इथे कपडे वगैरे वाळवासाठी मस्त स्पेस आहे. चला आपण आता वरती जाऊ टेरेसवर.
मज मजबूत असे लोखंडाची अशी पायऱ्या तयार करण्यात आलेल्या लोखंडाचे. आता तुम्हाला वरून परिसर दाखवतो आजूबाजूचा कसा आहे तर. आणि इथे प्लॅस्टो कंपनीचे मस्त हजार लिटरची टाकी पण आहे आणि हे टेरेस आहे गाईस. हे बघू शकता, हे टेरेस आहे. इथे बघा घर वगैरे सगळे, हा तपोवनचा परिसर आहे पूर्ण. इथे बाजूला भजन चालू आहे तिथे, तर आवाज येऊन राहिला भजनाचा व्हिडिओमध्ये, तर त्याला हे बघू शकता गाईस, आजूबाजूचा हा परिसर आहे, तपोवन परिसर आहे मस्त असा. तर आता गाईस आपण खाली जाऊ आणि ह्या घराची प्राईस मी सांगतो किती ठेवली आहे, एकदम कमी रेंजमध्ये आहे. तर चला गाईस आपण खाली जाऊ आता. हे असं बघा किती मोकळं साकळं हे आहे. तर गाईज मी तुम्हाला घर दाखवलेलं आहे कसं आहे ते. हे असं हे घर होतं आतमधून पूर्ण मी तुम्हाला घर पण दाखवलं आहे कसं काय काय आतमध्ये किती रूम आहे काय आहे, थ्री बी एच के असं हे घर होतं गाईज. आणि मी आता याची किंमत सांगतो गाईज. याची किंमत ठेवलेली आहे फक्त पंचेचाळीस लाख रुपये आणि निगोशिएबल रेट आहे गाईज. आणि जर कोणाला हे घर घ्यायचं असल्यास आमच्याशी संपर्क करावा. याच्या बिल्डरचं नाव आहे चव्हाण बिल्डर, यांच्यातर्फे हे घर बांधण्यात आलेलं आहे. तपोवनमध्ये यांचं भरपूर नाव आहे. तर गाईस बघू शकता असं हे घर होतं, three B H K row house आहे. जर कोणाला लागल्यास आमच्याशी संपर्क करावा. तर चला बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर कोणाला Amravati मध्ये कोणाची प्रॉपर्टी विकत विकायची आहे किंवा घ्यायची असेल तर आमच्याशी संपर्क करावा, आम्ही त्याचं योग्य दरात आम्ही त्याची किंमत देऊ गाईस. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुमच्यासाठी Amravati मध्ये नवीन नवीन प्रॉपर्टी घेऊन घेत येऊन राहू. तर ओके बाय गाईस, भेटू आपण.